तर आता आपण कुडाळ लेणीला इथं आपण बघितलं असेल सगळं आणि अभ्यासकांनी सगळी माहिती दिली असेल. तर आता जनरली आपण एक माहिती घेऊ की कोकण किनारपट्टीची. आपण आता कोकणात आहोत, तर ध्यानात घ्या की माझ्या उजव्या बाजू म्हणजे उत्तर बाजू आहे आणि ही बाजू खाली दक्षिण बाजू, केरळा वगैरे सगळं खाली इकडे आहे. हा समुद्र किनारा असा जातो. तर ध्यानात ठेवायचं की सोपाऱ्यापासून जी किनारपट्टी चालू होते ती गोव्यापर्यंत, तिला म्हणतात कोकण किनारपट्टी. आणि गोव्यापासून जी खाली जाते कोचीनपर्यंत, तिला म्हणतात मलबार किनारपट्टी. तर सुरतपासून जे चालू होते किंवा भडोच, भडोच आपण म्हणतो, भडोचपासून जो समुद्र चालू होतो त्या बऱ्याच सगळीकडे खाड्या गेलेल्या आहेत आतमध्ये, आतल्या साईडला. भडोचपासून आपण ही समोरची राजापूर खाडी आहे, इथे पण आपण आतमध्ये आहोत. हा समोर समुद्र आहे, खाडी आतमध्ये पसरलेली आहे. तर प्रत्येक भागात असं खाली आणि जेवढ्या जेवढ्या भागात अशा खाड्या पसरलेल्या आहेत त्याच्या आतल्या भागात लेण्या तयार झालेल्या आहेत किंवा बौद्ध संस्कृतीचे अवशेष सगळीकडे सापडलेले आहेत. तर आता आपण समजा भडोचपासून सुरुवात केला तर तुम्हाला ती कथा माहिती असेल. भडोचचा तो दारू बहचय्या असा जो होता तो, त्याची नाव वादळात बुडाली आणि तो सोपाऱ्याला आला आणि मग सोपाऱ्याला तो तिथून नंतर बुद्धांना भेटायला गेला. त्याला कोणीतरी सांगितलं की अरे अर्थ तू नाही आहेस, असं नसतं, जाऊन त्यांना भेट. आणि मग त्याने ते जाऊन तिथे भेटला. तर ते एक तशी ती कथा आहे. त्यानंतर सोपाऱ्यापासून आपण खाली आलो वसई, वसई, त्याच्यानंतर आपलं बोरिवली, बोरिवलीच्या तिथे आलो म्हणजे ते घोडबंदर. पूर्वी रस्ता घोडबंदरपर्यंत होता, नावा तिकडनं येत होत्या आणि बोरिवलीच्या कान्हेरी लेण्या या तयार झाल्या. त्यानंतर खाली आपण येतो वर्सोवा, मड आयलंड वगैरे जे म्हणतो ना, मुंबई, म्हणजे त्यावेळेला हे किनारपट्टी होती. हे त्यावेळेला मुंबई वगैरे काही नव्हतं, सगळी खाडीच, खाडीचा प्रदेश. आणि त्यावेळेला ह्या लेण्या सगळ्या तयार झालेल्या, जोगेश्वरीच्या लेण्या. त्याच्यानंतर खाली येतो आपण माहीमचा किल्ला, मग इथून आपण खाली येतो मग मुंबई, मग अलिबाग लागतं आपल्याला, हे खांदेरी उंदेरी जी बेटं म्हणतात ही ती लागतात. त्यानंतर तिकडनं आलो की खाली मग हे चौल आणि मग नंतर हे राजापूरची खाडी लागते. ह्या लेण्या तयार झालेल्या. इथून आपण असंच खाली गेलो की कुडाळ, कुणकेश्वर आणि मग इथून खाली गेलो की कर्नाटकची बाउंड्री लागते, कर्नाटकची किनारपट्टी लागते. त्या कर्नाटकच्या किनारपट्टी देखील बुद्धिझम खूप बहरलेला होता. बौद्ध संस्कृतीचे अवशेष आजही तिथे सापडतात. बसरूर नावाचं ठिकाण आहे, परत भटकळ नावाचं ठिकाण आहे, बंदर आहे तिथे, प्राचीन बंदर, ही पूर्वीची प्राचीन बंदरं आहेत ही सगळी. आणि पार कोचीनपर्यंत म्हणजे कोझिकोडे तिथपर्यंत, कोचीनपर्यंत हे सगळी किनारपट्टी सगळी बौद्ध संस्कृतीने भरलेली होती. कारण का हाच रस्ता श्रीलंकेला जायला होता. समुद्र पर्यटन मार्गे, समुद्रमार्गे, जलमार्गे जाण्याचा हाच समुद्रमार्गे.
मार्ग होता हा सगळा. तर आता आपण बघूया की आता ही लेणी, ही बसरूरची लेणी किंवा जे आपल्याला कोझिकोडे इथे पण बौद्ध संस्कृतीचे अवशेष आढळले. आणि त्याचप्रमाणे हा जो खाडीचा प्रदेश आहे हा तुमच्या ध्यानात आला असेल आता सगळा. तर आता आपण सुरुवात करूया की हा खाडीचा प्रदेश, या प्रदेशामध्ये जेव्हा आपण बघतो प्रत्येक ठिकाणी आतमध्ये अशा नावा जात होत्या राजापुरीच्या, परत राजापुरी आणि हे जे पुढचं आहे भटकळ, भटकळ ठिकाण हे आता कर्नाटकमध्ये आलं, हे जनरली कोणाला माहिती नाही. पण तिथं जी शरावती नदी मिळते, कर्नाटकमधली शरावती नदी मिळते, तिथे हायगुंडा नावाचं बेट तयार झाले आणि त्या बेटावरती सुद्धा बुद्ध मूर्ती सापडल्या. आणि मग तिथून खाली कोझिकोडे वगैरे कोचीनमध्ये तर भरपूर सापडल्या त्या साईडला. तर तो इतिहास आता उघडकीला येतोय, हा इतिहास आता उघडकीला येतोय. तर आता हे आपण बघितलं, आंबेडकरांनी जेव्हा सत्याग्रह केला, महाडचा सत्याग्रह, त्यावेळेला ते सुद्धा बोटीने महाडला कसे आले, ते बाय रस्त्याने आले नाहीत, ते बोटीने, जहाजाने, बोटीने ते हरेश्वर बंदराला उतरले आणि हरेश्वर बंदरापासून आंबा बोटीने परत ते दासगावला आले, दासगाव इथे आले. आणि मग दासगावला त्यांना ते जे महाड जवळ आहे, मग महाडला त्यांना ते घेण्यात आलं आणि मग तिथून ते सत्याग्रहाच्या ठिकाणी गेले. तर अशा ह्या खाड्या आतमध्ये गेलेल्या आहेत, तिथे असा सगळा बुद्धिझम पसरलेला आहे. या बुद्धिझमबद्दल आता आपण एक हे करूया, आता माझ्या लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट सांगायची होती की आता आपण म्हणजे बुद्धिझम नंतर नष्ट झाल्यानंतर हळूहळू अस्ताला गेल्यानंतर गेल्या 1000 वर्षामध्ये यांच्याकडे दुर्लक्ष झालं, पूर्णपणे पूर्णपणे दुर्लक्ष झालं. त्याच्यानंतर जेव्हा 400-500 वर्षापूर्वी जेव्हा कान्होजी आंग्रे इथे होते अलिबागला, कान्होजी आंग्रे, तर त्यांना सुद्धा ह्या लेण्या माहिती होत्या. कान्होजी आंग्रे किंवा जे लढवय्ये होते, पोर्तुगीज लोक होती, पोर्तुगीजांनी तर कान्हेरी इथे पूर्णपणे लेण्यांचा काही काही विध्वंस केला तिथे, तोफ गोळे टाकून वगैरे इथे. पण इंग्रजांनी आणि पोर्तुगीजांनी केलं, पण इंग्रजांनी आणि कान्होजी आंग्रेंनी यांनी काय केलं की यांना हा प्रदेश माहिती होता, त्यांनी इथल्या लेण्यांची हानी होऊ दिली नाही. पहिली गोष्ट, त्यांच्या कारकिर्दीत या लेण्या दारुगोळ्यासाठी किंवा काही कारणासाठी त्यांनी म्हणजे त्यासाठी वापर होत होता. आणि पूर्वी अनेक जहाजं अशी यायची परदेशातून किंवा अशी काही हबशी लोकांची झाडं आली, जहाजं आली आणि मग ती आज कोकणामध्ये त्यांची गावं आहेत काही ठिकाणी, तिथे लोक इथे येऊन स्थायिक झाले. परत हा मुरुड जंजिरा इथे आहे. हा मुरुड जंजिरा जंजिरा किल्ला होता तो सिद्दीच्या ताब्यात होता.
तर सिद्धीच्या ताब्यात होता तरी म्हणजे त्यांनी या लेण्यांबद्दल म्हणजे कुठे त्यांनी विध्वंस केलेला नाही या लेण्यांचा. या सुरक्षित लेण्या राहिलेल्या आहेत. या सगळ्या कोकणातल्या लेण्या, आपण जे आता तिकडचं घारापुरी लेण्या म्हणतो, या समुद्रातल्याच आहेत ना. या पूर्वीच्या महायान पंथीय लेण्या खरं म्हणजे. आपण आता ते म्हणतात की आता हिंदू धर्मीय आहेत वगैरे, पण या पूर्वीच्या महायान पंथीय लेण्या आहेत. आणि या त्यांचा सगळा प्रसार हा कोकण किनारपट्टीत झाला, तो पार खाली श्रीलंकेपर्यंत झाला. त्यानंतर आता इथे आपण ही माहिती घेतली सगळी कुडाळ लेणीची. याच्याबद्दल मी 20 वर्षापूर्वी इथे आलो होतो, त्यावेळेला प्रथम या लेण्या बघितल्या, कुटुंबासोबत लेण्या बघितल्या. आणि त्यावेळेला माहिती जुने अभ्यासक गोपीचंद कांबळे यांच्या लेखातून मला मिळाली की प्रत्येक लेणीमध्ये काय आहे, शिलालेख काय म्हणतो, ही ही त्यांची माहिती मिळाली. त्यावेळेला त्यांचं मला वाटतं सद्धम्म पत्रिका एक होत होतं, त्याच्यामध्ये त्यांचे लेख येत असत. त्यानंतर मग ही अशी माहिती दिली की मी माझ्या आईवडिलांना सुद्धा दाखवली या लेण्या, की या या लेण्या बघूया. मग त्यांना इथे घेऊन आलो होतो 15 वर्षापूर्वी. आणि ते जे कर्मचारी काम करतायत ते त्यावेळेला होते, त्यांचं नाव तांडेलकर का काय का तांडेलकर ना, हां तांडेल, ते नाव त्यांचं. ते 10 वर्षापूर्वी होते, आता ते ओळखत नाहीत, पण त्यावेळेला ते होते आणि त्यावेळेला ते कर्मचारी इथे होते. आणि मग अशा लेण्या बघितल्या आणि त्यानंतर 3-4 वेळा येऊन गेलो. त्यावेळेला फोटोग्राफी म्हणजे रोल टाकून फोटो घ्यायचे असं होतं. हे आता सगळं आता कॅमेरा आले मोबाईलद्वारे, तर आता पण फोटो घेतो. तर ही माहिती तुम्हाला सगळी यांनी दिलीच असेल, आपले अभ्यासक जे आहेत त्या सगळ्यांनी तुम्हाला दिली असेल लेण्याची माहिती. तर ठीक आहे, हा असा इतिहास ध्यानात घ्या की बुद्धिझम कसा स्प्रेड झाला होता, पार डहाणू भरूच पासून ते पार कोचीपर्यंत ही जी किनारपट्टी आहे ही पवित्र किनारपट्टी आहे. बुद्धिझम व्यापाराचे मार्ग गलबते असे जात होते आणि इथूनच बुद्धिझम महायानपंथीय हा आहे हा परदेशात गेला. म्हणजे इथून वळसा घालून इंडोनेशिया किंवा चीनला गेला, जपानला गेला, कोरियाला गेला, या इथून आशिया हा तिकडे असा गेलेला आहे, हे लक्षात घ्या. आता हे जसजसे कागदपत्र मिळतात आणि तसं तसं आता उघडकीला येत आहे. आता तुम्हाला आताच एक गोष्ट सांगतो. कर्नाटकमधले नाही नाही तामिळनाडूचे एक भिक्खू होते. आता ही 400 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 500 वर्षापूर्वीची. बोधिगुप्त नाथ नावाचे एक भिक्खू होते, ते त्यांनी प्रवास करत आले इथं आणि तिथून म्हणजे आपण म्हणतो की बुद्धिझम 12व्या शतकात नष्ट झाला, पण नाही, तामिळनाडूत तो 16व्या शतकापर्यंत होता, तग धरून होता. आणि ते भिक्खू त्यावेळेला नाथपंथाचा खूप प्रभाव झाला, नाथपंथीय खूप वाढला. मग ते भिक्खू त्यावेळेला इथे आले होते, गोव्यातून आले आणि त्यांनी प्रवास केला, जलप्रवास केला. मग त्यावेळेला ते अरब देशात तिकडे गेले. येमेनमध्ये सोकोत्रा नावाचं बेट आहे, सोकोत्रा, तिथे त्या बेटावर गेले, तिथं त्यांनी प्रसार केला. तिथून ते पुढे झांझिबारला गेले, जे आता टांझानिया देशाजवळ आहे, झांझिबारला गेले आणि तिथून ते परत प्रवास करत मालदीव देशात गेले. मालदीव बेटं आहेत मध्ये या इथे केरळच्या पुढे मालदीव बेटं, त्याच्यावरती गेले आणि मालदीव बेटानंतर ते श्रीलंकेला गेले आणि श्रीलंकेवरनं परत तिथे 2-3 वर्ष राहून त्यांनी प्रवास कुठे केला, मकाव, जे चीनच्या ताब्यात आहे आता आपण, मकाव हे शहर आहे मोठं, त्या हा मकाव तिथे तिथे ते गेले, तिथं पण त्यांनी प्रसार केला आणि मग तिथून ते ह्याला आले, ताम्रलिप्त बंदर म्हणतो तिथे ते आले आणि तिथून त्यांनी नेपाळमध्ये गेले आणि नेपाळमध्ये त्यांचं ते ज्ञान पाहून नेपाळमध्ये तारानाथ नावाचे भिक्षू होते, ते त्यांचे गुरु झाले. सॉरी, तारानाथ हे यांनी त्यांचं शिष्यत्व पत्करलं तारानाथांनी. आणि मग तारानाथांनी त्यांनी प्रवास कसा केला हे लिहून ठेवलं, हे लिहून ठेवलं आणि ते आता आता मला वाटतं 50-60 वर्षापूर्वी उघडकीला आलं सगळं हे. आणि तेही ऑस्ट्रेलियन विद्यापीठातले एक प्रोफेसर यांनी ते सगळं ताळमेळ घातला आणि मग त्यांना आता कळलं की 400 वर्षापूर्वी एक बौद्ध भिक्खू यांनी पार अरब देशापर्यंत आणि तिथून ते पार चीनपर्यंत, मकावपर्यंत कसा प्रवास केला बुद्धिझमचा. तर ध्यानात ठेवा, ही कोकण किनारपट्टी ही अतिशय महत्वाची आहे. हे आता मी तुम्हाला ते संशोधन केलेलं आहे, हे याचे पेपर्स आहेत, ते तुम्हाला देईन त्याबद्दल. आणि ही माहिती आता जस्ट मी आता पोस्ट करणार आहे त्याबद्दल, हे बुद्धनाथ गुप्त यांच्याबद्दल, बुद्ध गुप्तनाथ असं त्यांचं नाव आहे. तर असा हा कोकण प्रदेश आहे, महत्वाचा प्रदेश आहे. आपण सगळे हे बघायला आलोत लेणी, तर त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि आपण अंगीकारलं पाहिजे. आपण म्हणतो की भारत देशात एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता. अरे सोन्याचा धूर निघत होता हा बुद्धिझममुळे निघत होता. बुद्धांची तत्व लोक पाळत होती, पंचशील लोक पाळत होती. समाजामध्ये अशोक राजानंतर सम्राटांनी जो प्रसार केला त्याच्यामुळे बुद्धिझम लोक पाळत होती, म्हणून सोन्याचा धूर निघत होता. पण जसा बघ ध्यानात ठेवा, बुद्धिझम जसा नष्ट होत गेला 700-800 वर्षानंतर, तसं लयाला गेला, सगळं व्यापार वगैरे सगळं खंडित झाला. जो व्यापार चालत होता तो सगळा खंडित झाला आणि मग आता काय राहिलेलं आहे, म्हणून इथून नष्ट हेच झालेलं आहे सगळं. तर आपल्याला आपण आपली तत्व पाळली पाहिजेत, आपला बुद्धिझम आपण अंगीकारला पाहिजे, आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे, केलं पाहिजे, तर धम्म परत उदयाला येईल आणि परत समृद्ध होईल. चला, एवढं बोलून मी रजा घेतो आपले.